अरे तुम्हाला माहीत नाही कोल्हापूरचा खरा इतिहास फिल्म इंडस्ट्री मराठीची खरी कोल्हापुरात आहे इथेच चांगले रत्न होऊन गेले आहेत मला अभिमान आहे या कोल्हापूरचा आणि खरी कोणाचा मी इथं जलामलो की तुला सांगतो हा इतिहास दाखवला आहे मी ह्यू बाबूराव पेंटर जिने पहिला कॅमेरा चालू केला का नाही ह्यू आणि बोलका चित्रपट त्यांचं ते घर हे केशवराव भोसले त्यांचं हे घर इथं दौलतराव भोसले शिक्षण महसी आणि शिक्षण आदात त्यांचं ते घर तुला सांगतो ती शांताराम ते समोरचं घर लता मंगेशकर लानाची मुठी झाली आहे पाटणकर देवज्ञ बोर्डिंगची हे आत्ताउल्ला खान जेनी संगीत सम्राट म्हणतात वसंत शिंदे कॅमेरामन ही सगळी खरी कॉर्नरचा फार मोठा या कोल्हापूरला इतिहास होता आणि मी नगरसेवक झालो मला अभिमान आहे ज्यावेळा मी रवींद्र पेंटर बाबुराव पेंटरांच्या यांच्या मुलांच्या आम्ही पे, पे, पे पुत्र पिता आणाय बसायचं त्यापासून माझ्या डोक्यात होतं की कॅमेरा कॅमेरामध्ये काही कळत नव्हतं त्यामुळे वसंत बालकर यशवंत बालकर हे अध्यक्ष होते महाराष्ट्र मराठी संगृ त्यांना मी भांडलो अरे आपल्या खरे कोणासाठी आपल्या कोल्हापूरसाठी आपला इतिहास एवढा मोठा दाखवा हे काय कळत नाही त्यावेळा आम्ही ऐकतो श्रीनिवासन साहेबापाशी भांडलो मला पाहिजेत बजेट बसत नव्हतं तरी भांडलो तुमची माझी दुस्ती कट मला त्यावेळा त्यांनी दोन लाख रुपये दिले महापालिका कोल्हापूर महापालिकाने मी ती मागे केली तुम्हाला दाखवतो तिथं चला हा इतिहास आहे मोठा तर माने आज आपण म्हणतोय कोल्हापूर कोल्हापूर फार मोठी ही संस्कृती होती नवनावी शांत शाहू महाराज त्या शाहू नगरीत आपण जर रामलो एक एक वस्तू नष्ट व्हायला आल्यात मला वाईट का वाटतं एवढी मोठी ही चांगली कोल्हापूर असताना आज जनता पण झोपली आहे आज तुम्हाला दाखवितं चला चल गाडी बसला दाखवतो असं चल गे बसा गाडीवर चला चल दाखवतो असा चल चालत मी इथं दोन मिनटात दाखवतो तुला हा इतिहास आहे रे મિરાલે માલે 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 मी इतिहास दाखवला माझा हे बाबूराव पेंढरांचं घर रवींद्र मिस्त्री चार राणी पुत्राजीने केला समोरचं घर अभिमान वाटाय पाहिजे ही सगळी संपूर्ण फिल्म इंडस्ट्री होती इथे सगळे इथल्यानंतर हे झालेला आहे आणि त्यांचा इतिहास दाखवला बघा गोरखा चित्रपट पहिला कोणी केला सेन्सार कुठनं चालू झाला हा तरुण पोरासनी माहीत नाही बाळानो फार मोठं कोल्हापूर आपला अभिमान वाटतं या कोल्हापुरात आपण जलमलो या आणि या खरे कोणाला तर जल्मलं काँग्रेस पण इथं स्थापन झाले तालीम संघ हे गायकवाड तुम्हाला सांगतो हे हुपरीचे जनक वामन पोद्दार जिनी पहिला चांदीचा कारखाना काढला तो पण खरी कॉर्नरचेच हे सगळा खरी कोर्नरचा टीडीसी बँक इथं शिंदे खरी कॉर्नरचेच हा फार मोठा इतिहास होता नावना इथे इसाराला आला म्हणून मला सांगायचे आणि मी जेवढा साधा एक नगरसेवक झालो तर मी एवढं करून दाखवला माझा इतिहास माझ्या खरी कॉर्नरचा मला अभिमान आहे मी इथं जायला म्हणून म्हणून म्हणते रोजच्या रोज स्वच्छ करायचे फार मोठी व्यक्ती आहे माहित हा कोणी काय सांगू दे वर्ण मारून आपले आपले आपण जपलं पाहिजे हे माझं विजय साळुके सरदार जैन जय महाराष्ट्र अशी पदे येतात पदे जातात पण अशा माणसांची आठवण ठेवली पाहिजे फार मोठा इतिहास आहे याला आल्यात आता केशवराव बसते रात गई बात गाई पण मग कोल्हापूर फार मोठा आई आई अंबाबाई मुळं आणि ह्याच्यामध्ये रोजगारी आणखी ठेवला असतं कोल्हापूर कसं झाल्याचं रोम सारखं रोम जसा इतिहास मध्ये आहे ना रोमचे जुनी तसे राहिलं असतं हे तर नुसता पैसा मानाला अजून झोपलेली जागे वा आणि हे दिवस परत आणा हेच माझं मत आहे नशिबानं तुम्हाला पदे मिळाल्यात ह्यासाठी बोलावले आणि तिडकीनं बोलतो का मला वाईट वाटतं ह्या माणसांनी एवढे केलं पालजी पेंढारकर केवढी मोठी व्यक्ती होती तुम्हाला सांगतो हे अशी शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे ना तो एका महिन्यात इथं केला आहे इथं बसून बाबूराव पेंटर बाजूराव पेटाळकरे हा इतिहास आहे हे आहे जय हिंद जय मराठे विजय साळके सरदार कोल्हापूर माझ्या कोल्हापूरबद्दल मला अभिमान आहे माझ्या खरेकोनाबद्दल मला अभिमान आहे माझा जन्म इथं झाला शहू नगरी शाहू महाराज सारखा पण व्यक्ती इथे ज्या लांबली ह्याचा मला अभिमान आहे